राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी रेसिपी आहे आज खिचडी भात मसाला आणि कशी आहे ती चला मी तुम्हाला दाखवते. माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला मी तुम्हाला माझी आज रेसिपी दाखवते. काय काय लागणार आहे इथं साहित्य घेतलेलं मी. हे बघा बघा, इथं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथं खोबरं घेतलं आहे, तांदूळ घेतले, मसुराची डाळ घेतली, टमाटे घेतले, तेजपत्ता घेतला, हिरवी मिरची घेतली, अद्रक घेतली, थोडीशी लसूण घेतला, 2-3 मिरे घेतले आणि 2-3 लवंगा घेतल्या आणि थोडीशी धने घेतले. अशी हिरव्या मिरच्याची मसाला भात खिचडी बनवायची, खूप छान लागते. हळद घेतली, तिथे मीठ घेतलं. इकडं कुकर पण ठेवलेलं आहे मी गॅसवर. बघा आता हे आपल्याला मसाला सगळा पाट्यावर वराट्यावर वाटून घ्यायचा, खूप छान लागतं असं पाट्यावर वराट्यावर वाटून घ्यायचं. आणि आपल्या बघा हाताचा योगा पण होतो. आता मिक्सर आपण मिक्सरशिवाय काही करू शकत नाही. पाट्यावर आपण विसरूनच गेलो. मी आता नवीन पाट्यावर पण आणलेला आहे बघा. आता मी पाट्यावर वाटायला सुरुवात केलेली आहे. बघा हे बघा, असं छान वाटून घ्यायचं, आबडधोबड थोडंसं वाटायचं, खूप छान मसाला भात हिरव्या मिरचीचा होतो. असं वाटून घ्यायचं पाट्यावर वाट्यावर. अशी रेसिपी करून बघा तुम्ही. हां, हे बघा आता इथं टमाटर कापून घेतले, ते मसाला पण काढून घेतला मी वाटल्याला. आणि हे तेजपत्ता मी इकडं पहिलं कुकर सांगितलं, कुकर ठेवलं होतं, तेजपत्ता टाकला आहे. आता मसाला टाकला आहे त्याच्यात. हां, आणि मी जास्त तेल वापरत नाही कुठल्याही वस्तूंना, थोडंसंच तेल राहतं माझं. थोडंसं तेलामध्ये छान भाज्या किंवा खिचडी खूप छान बनतं. हां, आता मी याच्यात हळद टाकली आहे, आपण मसाला परतून घेतला. हां, मीठ पण टाकलं मी. आता आपण टाकलं टमाटर. आता हे चांगलं हलवून परतून घ्यायचं असं व्यवस्थित. बारीक गॅस ठेवायचा, बारीक गॅसवरच करायची कुठलीही वस्तू, बारीक गॅसवरच करायची, खूप चांगली होती. आता मी त्याच्यात टाकलं पाणी, पाणी गरम करून घेतलं होतं. आणि हां, पाणी गरम करूनच घ्यायचं, भाज्यांना पाणी गरम करून घ्यायचं, भाताला, खिचडीला, सगळ्यांना. बघा आता इथं आपण फोडणी दिली आहे. आता मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतली होती स्वच्छ पाण्याने, इथं मी त्याच्यात टाकली तांदूळ आणि डाळ कुकरमध्ये टाकून दिली. आता हे असं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं असं छान. असं बनवून बघा मसाला भात, हिरव्या मिरचीचा मसाला भात खिचडी खूप चांगली लागते. हां, हे बघा आता आपल्याला हे ना आता झाकून ठेवायचे. हां, वरचं झाकण झाकलं मी, झाकून ठेवलं. 2-3 शिट्ट्या झाल्या का. हां बघा, असं हिरव्या मिरचीची मसाला भात खिचडी एकदा बनवून बघा तुम्ही. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर.